काल रात्रीच्या सुमारास रामबाग परिसरातून एक महिला पायी चालत जात होती. एक इसम त्या महिलेचा पाठलाग करत होता. संधी मिळताच या इसमाने महिलेच्या गळ्यातील चेन हिसकावून पळून जाण्याचा प्रयत्न केला. महिलेने आरडाओरडा केला आणि आजूबाजूच्या नागरिकांनी या चोरट्याचा पाठलाग करत गस्तीवर असलेल्या पोलिसांच्या मदतीने त्याला पकडलं. कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी या चोरट्याला ताब्यात घेतलं. पुरुषोत्तम चकोरिया असं या चोरट्याचं नाव आहे. पुरुषोत्तम याने याआधी चोऱ्या केल्यात का याचा तपास आता महात्मा फुले पोलीस करतायत.
काल महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रामबाग लेन या ठिकाणी एक महिला रस्त्यावरून घरी चालली होती. समोरून एक इसम आला आणि त्याने त्यांच्या गळ्यावर हात मारून त्यांच्या गळ्यातलं एक तोळे किमती एक तोळ्याचं मंगळसूत्र, सोन्याचं मंगळसूत्र चोरून पळून जात असताना त्याने आरडाओरड केली. आरडाओरड केली असता तिथे हजर असलेले लोक आणि पोलीस यांनी मिळून सदर इसमाला पकडलेला आहे आणि त्याच्याकडून एक तोळ्याचं मंगळसूत्र जप्त केलेलं आहे. सदर आरो इसमाचा आणखी काही रेकॉर्ड आहे किंवा कसा याबाबत पोलीस तपास करीत आहेत. गुन्हा दाखल झालेला आहे, त्यात त्याला अटक करण्यात आलेली आहे.